मित्रांनो, कविता ही तशी म्हटली तर सोपी असते, म्हटली तर अवघड असते. ती वेगळ्या वेगळ्या रूपात असते. कशी बघा, कविता ही विड्याच्या पानासारखी असते. मस्त बैठकीवर ती मांडायची असते आणि हळुवारपणे तिला सजवायची असते. मुखात अलगद ती घोळवायची असते आणि घोळवता घोळवता ती रंगवायची असते. आणि रंगात रंगलेली ही परी मग पानापानातून झिरपत राहते. आणि म्हणूनच कविता म्हणजे कविता म्हणजे कविता असते. मी सांगतो, कविता कुठेही करावी. मित्रांनो, कविता कुठेही करावी, कोणीही करावी आणि कशीही करावी. पण शाईचे थेंब कागदावर घरंगळताना, पण शाईचे थेंब कागदावर घरंगळताना एक हळूवार शिरशिरी त्या कागदावरही उठावी. आणि हे एकदा जमलं ना मित्रांनो, की कविता अगदी सोपी असते. मग कविता कोणीही करावी, कुठेही करावी आणि कशीही करावी. कविता कविता ही लहानपणी म्हटली तर ती एक पाठांतर असते. कविता लहानपणी म्हटली तर ती पाठांतर असते आणि तारुण्यात म्हटली तर ती एक भावना असते. आणि उतारवयात कविता म्हटली तर ती एक अनुभव असते. आणि आपण गेल्यावर म्हटली तर ती एक आठवण असते. कविता कुठल्याही रूपात असली तरी शेवटी कविता म्हणजे कविता म्हणजे कविता असते, नाही का? <laughs> धन्यवाद. मित्रांनो, एक कविता करायचा एक छोटा प्रयत्न केला. बघा तुम्हाला आवडली का? आणि ही कविता जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपलं चॅनल Cafe Laughter. धन्यवाद.